यांनी आत्महत्या केली, तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये. सासरा पळाला. पळून पळून कुठं जातोय? पळून पळून कुठं? मी आज पण सांगितलंय, तीन टीम त्यांनी सोडल्या, तीन नाही सहा टीम सोडा. मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणलं. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको, काय गरज नाही. गरिबाच्या दारात धादा जाईल, पण असल्यांच्या दारात जाणार नाही. आणि खुशाल त्या चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे. जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लटकवा, जर कुठं त्याचा संबंध असेल तर. पण उगीच माझी बदनामी, काही घेणं देणं. शशांक राजेंद्र हगवणे, लता राजेंद्र हगवणे, करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली. राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा बेपत्ता आहे, फरार आहे. सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे. त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे. तीन टीम आहे, अजून टीम वाढवायला सांगितल्या. यातील मयत बळी महिलेचं बाळ जनक वय 9 महिन्याचं आहे. ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुखरूप दिलेले आहे. आता तुम्हाला, तुम्ही घरची लोक आहेत, मी तुम्हाला सांगतो कशी मजा आहे ती बघा. तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला, अनेक बोलवता की नाही? मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो. मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस. आता एखाद्या लग्नाला मी गेलो, समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडवाकडे केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे? अजित पवारनी दयाला सांगितलं तू असं कर म्हणून. मला तर काय कळलं. मी घडल्या घडल्या सीपी पिंपरी चिंचवडला विचारा, त्याला म्हणलं कुणी का असं ना ऍक्शन घे. आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली, तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये. सासरा पळाला. पळून पळून कुठं जातोय? पळून पळून कुठं? मी आज पण सांगितलंय, तीन टीम त्यांनी सोडल्या, तीन नाही सहा टीम सोडा. मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणलं. पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार, अजित पवार, अरे माझा काय संबंध आहे? आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघालं, केशवरावच्या घरात लग्न निघालं, प्रेमापोटी बोलत जावं लागतं जीपी, नाही गेलं तरी माणूस रुसते. त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना.